जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. आज आपण या व्हिडिओमध्ये शिधापत्रिका, शिधापत्रिका म्हणजे ration card, आपले ration card डिजिटल पद्धतीने कसे डाउनलोड करायचे पी डी एफमध्ये हे आ-, हे आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा ही प्रोसेस करू शकता किंवा लॅपटॉप कॉम्प्युटर असेल तर त्यावरून सुद्धा ही प्रोसेस करू शकता. जर आपल्याकडे मोबाईल असेल तर सर्वप्रथम आपण मोबाईलच्या उजव्या कोपऱ्यामध्ये हे तीन डॉट दिसतील आपल्याला, या तीन डॉटवर क्लिक करा आणि इथे डेस्कटॉप मोड दिसेल, त्याचा एक बॉक्स असेल आयकॉन, यावर क्लिक करा म्हणजे आपण डेस्कटॉप मोडवरती हे काम करू शकतो. चल-, चला तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याच्या आधी आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण क्रोम ओपन करा आणि यानंतर या यू आर एल मध्ये महाफूड महाफूड असं टाईप करा आणि एंटर करा मित्रांनो. तर आपल्याला सर्वप्रथम अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग भारत सरकार हे ही लिंक दिसेल. तर मित्रांनो, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असा डॅशबोर्ड दिसेल या वेबसाईटचा. तर मित्रांनो, आपण स्क्रॉल करा खाली, एकदम शेवटच्या पेजला, एकदम शेवटला खाली आल्याच्या नंतर आपल्याला ऑनलाईन सेवा, या ऑनलाईन सेवामध्ये आपल्याला इथे ऑनलाईन शिधा व्यवस्था व्यवस्थापन प्रणाली हे ऑप्शन दिसेल, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपण थोडं खाली स्क्रॉल केल्याच्या नंतर आपल्याला आणखी इथे ऑनलाईन शिधा प्र-, शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली, ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली हे डबल ऑप्शन दिसेल. नंतर याच्यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला शिधापत्रिका डाउनलोड करायची वेबसाईट दिली जाईल इथं. तर या वेबसाईटला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला नवीन विंडोमध्ये ओपन होईल. तर इथं ओके करा, आपलं नवीन टॅबमध्ये कन्वर्ट होईल हे पेज. तर मित्रांनो, इथे असे नवीन टॅबमध्ये ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला इथे, अ, सर्व public log in, officer log in, sign in हे पूर्ण ऑप्शन दिसणार आहेत. तर आपल्याला ration card download करायचे आहे. तर मित्रांनो, आपण मित्रांनो या ऑप्शनवर माऊसचा कर्सर न्या किंवा टच क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला now your ration your ration card हे ऑप्शन दिसेल, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे कॅप्चासाठी ऑप्शन येईल, तर जो खाली कॅप्चा आहे तो टाकून घ्या आणि व्हेरीफाय यावर क्लिक करा. व्हेरीफायवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे ration card नंबर आणि ओल्ड ration कार्ड नंबर, तर आपल्याला जो आपला बारा अंकी ration कार्ड नंबर आहे तो आपल्याला इथे इन्सर्ट करायचा आहे, म्हणजे टाकून घ्यायचा आहे. तर आपण आपला जो नंबर असेल तो इथे टाकून घ्या.
आणि नंबर टाकल्यानंतर नंबर टाकल्याच्या नंतर आपण व्ह्यू रिपोर्ट या ऑप्शनला क्लिक करा. तर मित्रांनो, आपल्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होईल. तर इथं हे पेज ओपन झाल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला प्रिंट your ration card हे ऑप्शन दिसेल. आपल्याला पूर्ण डाटा तर दिसणारच आहे इथे, पूर्व शॉप नेम, पूर्ण mobile number, shop name, village, तहसीलदार म्हणजे तहसील, तालुका, पूर्ण आपल्याला district, sub district, state, pin code सोबत पूर्ण माहिती यावर या पेजला पण दिसणार आहे. आणि आपण नंतर print print your ration card या ऑप्शनला क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशी पी डी एफ ओपन होईल. इथे क्यू आर सुद्धा येईल इथे. नंतर आपण इथे सेव्ह किंवा प्रिंट प्रिंट करायचे असेल तर प्रिंट पण करू शकता, नसेल तर ह्या क्लिक ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे आपल्याला ही प्रिंट पी डी एफमध्ये आपल्याला सेव्ह करता येईल. पी डी एफमध्ये केल्याच्या नंतर आपल्या डाउनलोडमध्ये ही format R C M S F R C M S फॉर्मॅटमध्ये सेव्ह होईल पी डी एफमध्ये मित्रांनो. तर ही प्रिंट आपल्याला इथे सेव्ह होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. आणि जर आपल्याला राशन नंबर काढायचा जर माहीत नसेल कसा काढायचा, तरी तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो पण पाहून घ्या. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.